जनमत विकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट यांचं एकत्र येत त्यांनी पॅनल तयार केलेला आहे. नुकताच यांच्या पॅनलचा नारळाचा कार्यक्रम झाला, जाहीर सभा झाली. या सभेमध्ये बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री असं बोलताना आढळून आले की माझे उमेदवार निवडून द्या, विरोधकांकडे विजन नाही, माझे उमेदवार निवडून द्या तर मी गावाला निधी देईल, असं एक स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे. कसं पाहता आपण याच्याकडे?
तर मला आता कसं आहे, लहान तोंडी मोठा घास असं म्हणलं तर वावगं होणार नाही की माझा आदरणीय दादांना एवढंच सांगणं आहे, दादा तुम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, तुम्ही बारामती तालुक्याचे एक आमदार आहात. मला असं म्हणायचं आहे की दादांनी इतका संकुचितपणा ठेवू नये. का ठेवू नयेत? अहो दादा, आम्ही ह्या सर्व सर्व जनतेने तुम्हाला मतदान केलेलं आहे आणि त्या मतदान दिलंय काय तुम्हाला एका पार्टीपुरता किंवा एका गावापुरता दिलेला नाही दादा. आम्ही सर्वांनी तुमच्याकडे एक महाराष्ट्राचा नेता म्हणून सगळ्या जनतेने बघितलेलं आहे. तर तुम्ही असे संकुचितपणा करू नका. तुम्हाला निधी द्यायचा आहे आणि तुम्हाला द्यावा लागेल. का द्यावा लागेल? हा माळेगाव हे आपल्या मतदारसंघातील आहे आणि त्या मतदारसंघाला की आपल्याला कुठंतरी न्याय द्यायचा आहे. असं मला निवडून दिलं, माझ्या लोकांनी निवडून दिलं तरच मी तुम्हाला निधी देईल, हे साफ चुकीचे आहे. कारण हा निधी देताना हा महाराष्ट्र शासनाचा आहे काय, तर हे शासनाचा देत असताना महाराष्ट्र शासन असं म्हणत नाही सरकार की तुम्ही मला दिलं तरच तुम्हाला देईल, हे चुकीचं आहे. मला फक्त एवढंच सांगायचे दादांना हात जोडून विनंती करून, दादा कृपया आम्ही सर्व जनता हे माळेगावकर आतापर्यंत तुम्हालाच मतदान केलेलं आहे काय, आता जरी आपण थोडंसं वेगळं झालं असेल तर ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही मला द्या तरच मी तुम्हाला देईल. ज्या उमेदवार तुमच्या बरोबर विरोधात काम करत होते की ज्यांनी एकमेका मागच्या 4 महिन्यापूर्वी बोलत होते आणि मागच्या 8 दिवसापूर्वी काकांचंही स्टेटमेंट होतं की तुम्ही का दादा फक्त पैसे वाटू नका, त्या माळेगावात काय होतंय हे दिसून येईल, आणि मग तुम्ही त्यांनाच घाबरला का काय, मग तुम्ही त्यांनी एकत्रित आला, हे खूप मला योग्य नाही वाटत. म्हणून मी पहिल्यांदाच माझा शब्द बोललोय की लहान तोंडी मोठा घास घेऊ नये, ते खूप मोठे नेते आहेत, काकाही मला मोठे आहे. दादा कृपया हात जोडून विनंती आहे की तुम्ही माळेगावचे नेते आहात, तालुक्याचे नेते आहात, काय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात, पालकमंत्री आहेत, तर तो कृपया तुम्ही असं काही करू नका. जनता जनार्दन काय मतदान करणार आहे आणि ते योग्यच उमेदवार देणार आहेत. काय सर्वसामान्य जनतेतले जो उमेदवार लोकांच्या हाकेला पोचेल बरं का, अशाच उमेदवाराला मतदान करणार आहेत. एसी गाडीतल्या 50 आणि 40 लाख कोटीच्या गाडीत फिरणाऱ्या उमेदवारांना मतदार मतदान करणार नाहीत. का करणार नाहीत? तर त्याचं कारण असं आहे,
म्हणजे एकंदर पाहता माळेगावला निधी हा येणारच आहे की दादांनी जो जी भाषा वापरली, जो वक्तव्य केलंय त्याच्यावरती.